जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्या निर्देशावरून शनिवारी श्री क्षेत्र सालबर्डी तालुका मोर्शी येथे सुटीच्या दिवशी पंचायत समिती स्तरावरील सर्व कर्मचाऱ्यांनी सालबर्डी यात्रास्थळाचा परिसर श्रमदानातून स्वच्छ केला. परिसर स्वच्छतेनंतर सर्व कर्मचाऱ्यांनी प्लास्टिक मुक्तीसह हरित शपथ यावेळी घेतली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्या परिवारासह श्री क्षेत्र सालबर्डी येथे महादेवाच्या दर्शनाकरिता गेले. त्यांना विविध बाबीच्या निरीक्षणानुसार amol येडगे यांनी संबंधित गटविकास अधिकारी रामकृष्ण पवार यांना योग्य त्या सोयी सुविधेबाबत सूचना दिल्या होत्या. यापैकी परिसर स्वच्छता ही एक महत्त्वाची सूचना होती. या बाबीवर गटविकास अधिकारी रामकृष्ण पवार यांनी लगेच तोडगा काढून पंचायत समिती स्तरावरील सर्व कर्मचाऱ्याला 2 जानेवारी 2021 रोजी सुटीच्या दिवशी सालबर्डी यात्रा परिसराच्या ठिकाणी एकत्र बोलावून यात्रेचा संपूर्ण परिसर महास्वच्छता अभियान राबवून कर्मचाऱ्यांच्या श्रमदानातून कचरामुक्त केला. आता हा संपूर्ण परिसर स्वच्छ आणि चकाचक दिसत आहे. सोबतच निसर्गाच्या सौंदर्यामुळे हा परिसर आता अधिकच देखणा होऊ लागला. महास्वच्छता अभियानानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी प्लास्टिक मुक्तीसह हरित शपथ सुद्धा घेतली. यावेळी पंचायत समितीचे सभापती यादवराव चोपडे, गटविकास अधिकारी रामकृष्ण पवार, जिल्हा परिषद सदस्य अनिल डबरासे, सालबर्डी ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, पंचायत समिती मोर्शी येथील समस्त कर्मचारी वर्ग उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.